नमस्कार, स्टॉकपोर्टच्या साप्ताहिकीमध्ये सगळ्यांचं स्वागत. दर रविवारी रात्री 9 वाजता आपण भेटत असतो. तर आपण या ह्याच्यात बघणार आहोत की मागच्या आठवड्यात बजेट जे झालं त्याच्यात काय काय झालं, थोडंसं एक पटकन संक्षिप्त स्वरूपात, आणि मागच्या आठवड्यात जे STOCK सांगितले होते त्याच्याबद्दल पण आपण बघणार आहोत. या आठवड्यात कुठले STOCKS बघणार आहोत ते सुद्धा आपण डिस्कस करणार आहोत. चला सुरू करूया.
Stockport. Learn, focus, earn.
So basically साप्ताहिकीमध्ये आता आपण पहिलं बघणार आहोत ते म्हणजे न्यूज. तर मेन आत्ता न्यूज जी करंट आहे ती म्हणजे आपलं बजेट जे झालेलं आहे त्याच्यामध्येच म्हणजे बऱ्यापैकी काही चेंजेस stock market च्या बाबतीत झालेले आहेत. तर ड्रास्टिक चेंज जो आहे तो आता या मिंटच्या वेबसाईटवरून मी सांगतोय जस्ट बघून की काही प्रमाणात STT आणि STCG म्हणजे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लाँग टर्म कॅपिटल गेन हे बदलण्यात आलेले आहेत असं दिसतंय. आणि साधारण STCG जो आपण आधी देत होतो तो 15% होता, तो 20% प्रपोज केला आहे. त्याच्यानंतर LTCG म्हणजे लाँग टर्म कॅपिटल गेन म्हणजे एका वर्षापेक्षा जर जास्त आपण ठेवले असतील STOCK तर त्याच्यावर साधारण तुम्हाला 10% टॅक्स द्यावा लागत होता, तो आता एक 12.5% गेलेला आहे. पण 1 लाखापर्यंत टॅक्स फ्री इन्कम होतं ते 1.25 लाखापर्यंत करण्याचा एक विचार केलेला दिसतोय. आता ह्याच्यात STT जो आहे सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स तो सुद्धा वाढवलेला आहे असं म्हणजे ओव्हरऑल दिसतंय. तर STT rate is hike from 0.0625% to 0.1 म्हणजे 0.100 किंवा आपण ह्याच्यात 0.625च्या ऐवजी 0.1000 किंवा 0.1% साधारण आपण देणार आहोत. आणि हे ओव्हरऑल ऑप्शनमध्ये झालं. फ्युचरमध्ये is propose from 0.0125% to 0.02% एवढा काही चेंज सध्या दिसतोय. तो मेनली चेंजेस जे आहेत ते STT आणि STCG आणि LTCG ह्याच्यात जास्त करून चेंज झालेला दिसतोय. तर ही मेनली आता बजेट रिलेटेड एक stock market च्या ह्याला म्हणजे आपण म्हणायला गेलं की ओव्हरऑल stock market च्या ह्याच्यात टॅक्स वाढवले गेलेले आहेत आणि तसं म्हटलं तर ही एक खिशाला कात्री लागलेलीच आहे असं आपण म्हणू शकतो. तर आता ही होती एक टिपिकल एक या आठवड्यातली मोठी न्यूज. आता आपण बघणार आहोत मागच्या आठवड्यात काय झालं होतं आणि मागच्या आठवड्यात जे STOCK सांगितले होते त्यांचं काय झालं होतं ते बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत ते म्हणजे ओव्हरऑल या आठवड्यात लक्ष कुठले ठेवायचं आहे त्या स्टॉक्सची नाव. तर आता ह्याच्यात आपण ॲक्च्युली तसं म्हणायला गेलं तर 15 दिवसाची आपली ही ऑलमोस्ट गॅप झालेली आहे saptahiki मध्ये, त्यामुळे 2 आठवडे उलटून गेलेले आहेत. तर ह्याच्यात आपण पहिला बघितलं होतं तो म्हणजे विप्रो, आणि विप्रोचा रिझल्ट अपेक्षित होता 19 जुलैला आणि तो लागलेला आहे. आणि तसं म्हणायला गेलं तर पॉझिटिव्ह सरप्राईज आहे, म्हणजे रिझल्ट थोडासा एक चांगला आलेला आहे थोड्याशा पॉईंटने, म्हणजे ऑलमोस्ट त्यांनी जे एस्टिमेट केलं होतं ते बऱ्यापैकी समोर म्हणजे बरोबर आलेलं आहे. आणि बऱ्यापैकी लोकांनी सेल ऑन न्यूज ही पद्धत वापरल्यामुळे इवन ब्रेकआउट झाल्यानंतर तो थोडासा एक वरच्या दिशेला गेला आहे आणि ज्या दिवशी रिझल्ट डिक्लेअर झाला त्या दिवसाच्या वेळी किंवा ओव्हरऑल रिझल्ट लागल्यानंतर त्या दिवशी तो STOCK 10% पडलेला दिसतोय. त्यामुळे बऱ्याच वेळेला असं होतं की रिझल्ट लागल्यानंतर तो STOCK पडायला सुरुवात होते. त्यामुळे अपेक्षेप्रमाणे विप्रो रिझल्ट चांगला होता म्हणून इथून आधीच मार्केटने ती गोष्ट डिस्काउंट केली होती, जसं मी मागच्या वेळी सांगितलं, आणि त्याच्यानंतर तो पडलेला आहे. आता इथे एक मोठी गॅप तयार झाली आहे, त्यामुळे गॅप थेअरीनुसार ही गॅप अजूनही भरली गेलेली नाही आहे, त्यामुळे ही गॅपसुद्धा भरू शकते. एकदा इथून फक्त ती या झोनमध्ये त्या कॅन्डल्सनी पुढच्या एंटर करणं किंवा एक त्याच्या या गॅपच्या पलीकडे एक क्लोजिंग देणं आवश्यक असतं. त्यामुळे ही गॅप कशी राहते, कारण ही तसं म्हटलं तर बऱ्यापैकी मोठी गॅप आहे, त्यामुळे ती भरायला थोडासा वेळ लागू शकतो. त्यामुळे आपण ह्याच्यावर सुद्धा थोडंसं पुढच्या आठवड्यात सुद्धा लक्ष ठेवू शकतो. अजून एक STOCK आपण सांगितलं होतं तो म्हणजे झेन्सार टेक, आणि ह्याच्यात एक पोलँड फ्लॅगचा पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि ओव्हरऑल बघायला गेलं तर ब्रेकआउट झाला पोलँड फ्लॅगचा, त्याच्यानंतर इथे एक लिक्विडिटी हंटिंग झाल्यासारखं दिसतंय. म्हणजे एक ओव्हरऑल ज्यांनी इकडे स्टॉपलॉस वगैरे लावले असतील तर त्यांचे स्टॉपलॉस बऱ्यापैकी हिट करायचा प्रयत्न झालेला आहे. इकडे एक सरळ हॅमरसारखी आकृती आहे म्हणजे कॅन्डल आहे आणि एक इन्व्हर्टेड हॅमरसुद्धा इकडे आलेला आहे, म्हणजे या साईडने प्रेशर आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. पोलँड फ्लॅगच्या वेळेला मी इकडे ही म्हणजे आकृती किंवा ड्रॉइंग काढलं होतं की इकडून आपण हे ओव्हरऑल पोल किती हाईटचा आहे ते मोजतो आणि तेवढंच साधारण या साईडला टार्गेटसाठी आपण काढायचा प्रयत्न करत असतो. तर सध्या तर ही एक म्हणजे या गेल्या दिवसांमध्ये 841चा हाय एक केलेला दिसतोय, त्याच्या पलीकडे अजून तरी हा STOCK गेलेला नाही आहे. त्यामुळे ह्याचं पुढे अजून पोलँड फ्लॅगच्या हिशोबाने नीट जातोय का नाही जातोय हे सुद्धा आपण एक्स्ट्रा हवं तर लक्ष ठेवू शकतो. तर हे होते दोन STOCK जे मागच्या आठवड्यात लक्ष ठेवायचे होते, म्हणजे खरं सांगायचं होतं मागच्याच्या मागच्या आठवड्यात. आता आपण बघणार आहोत ते म्हणजे या आठवड्यात कुठल्या स्टॉक्सवर लक्ष ठेवायचे ते दोन STOCK. तर आता पहिला STOCK आहे ह्याच्यातला म्हणजे तो म्हणजे बँको इंडिया. आणि बँको इंडियाचं सगळ्यात आधी मला लक्ष गेलं ते म्हणजे व्हॉल्यूम प्रचंड वाढलेला आहे आणि ही जी लाईन आहे किंवा एक ओव्हरऑल आपण म्हटलं तर हा एक ब्रेकआउट चांगल्या पद्धतीने झालेला आहे, म्हणजे हा एक रेझिस्टन्स एवढ्या ह्याच्यात क्रॉस झालेला आहे, सस्टेन झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. एक व्हॉल्यूमसुद्धा चांगला आहे, म्हणजे व्हॉल्यूम कन्फर्मेशन आहे आणि वरची जी वात आहे ती काही फार मोठी नाही आहे, म्हणजे तसं म्हटलं तर वरून प्रेशर कमी आहे. आणि एक जमेची बाजू म्हणजे साधारण 5 ऑगस्टच्या आसपास रिझल्ट येणं अपेक्षित आहे, त्यामुळे तो कदाचित चांगला असण्याची शक्यता आहे, म्हणून हा STOCK ऑलरेडी ब्रेकआउट करून वरच्या दिशेला गेला आहे. त्यामुळे 5 ऑगस्टपर्यंत हा STOCK नक्की काय करतो, म्हणजे कुठली लेवल वरची गाठतोय तोपर्यंत सुद्धा आपण बघू शकतो की किती जातोय तो. त्यामुळे या आठवड्यात माझं या स्टॉकवर एक लक्ष असणार आहे, तुम्ही सुद्धा लक्ष ठेवू शकता.
त्याच्यानंतर दुसरा STOCK आहे तो म्हणजे ऑर्किड फार्मा. आणि ऑर्किड फार्मामध्ये आपण बघू शकतो की इथे एक पोल अँड फ्लॅग, मी इथे जस्ट मगाशी बघत होतो, तर पोल अँड फ्लॅग सदृश्य एक थोडीशी आकृती बनलेली दिसते किंवा एक पॅटर्न बनलेला दिसतोय. त्यामुळे हा एक आपण म्हणूया की पोलची हाईट आहे आणि तेवढीच आपण इकडे एक वर किती जाईल हे शोधण्यासाठी ही इथेच आपण ठेवत असतो. ब्रेकआउट कॅन्डल जिथे झाली आहे तिकडे हे करू शकतो. सो इकडे आपण एक पोल अँड फ्लॅग समजा कन्सिडर केलं तर हे असं आपण वरच्या बाजूची मुवमेंट इथे प्रेडिक्ट करू शकतो. आता हे कुठलंही बाय आणि सेल रिकमेंडेशन नाही आहे, त्यामुळे आपण लक्ष ठेवू शकतो. आणि ह्याच्यात आणखी एक चांगली गोष्ट आहे, त्यामुळे ह्याचा रिझल्ट जो आहे तो 12 ऑगस्टला येणार, त्यामुळे तसं म्हटलं तर बऱ्यापैकी वेळ ह्याच्याकडे आहे. रेव्हेन्यू ओव्हरऑल कदाचित वाढला असण्याची शक्यता आहे, कारण मार्केट ऑलरेडी इथे ती न्यूज डिस्काउंट करते, म्हणजे ऑलरेडी त्या दिशेने वरच्या बाजूने जायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ह्याच्यावर सुद्धा मी लक्ष ठेवणार आहे. आणि अजून ह्याच्यात आपण ब्रेकआउट वगैरे झाला आहे का बघायला गेलं तर ही एक लेवल त्याने ओलांडली आहे, रिटेस्ट केल्यासारखं केलं आहे आणि मग तो वरच्या बाजूला सस्टेन झालेला दिसतो. व्हॉल्यूमसुद्धा थोडा बऱ्यापैकी वाढलेला आहे, त्यामुळे हा दुसरा STOCK आहे ज्याच्यावर मी लक्ष ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा लक्ष ठेवू शकता. हे होते दोन STOCK, ऑर्किड फार्मा आणि बँको इंडिया, हे जे या आठवड्यात येणाऱ्या आठवड्यात मी लक्ष ठेवणार आहे.
हे होते STOCK ज्याच्यावर मी लक्ष ठेवणार आहे. तुम्ही जर वेगळं काही बघत असाल तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता, म्हणजे काही कमेंटमध्ये देऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.
Stockport, learn, focus, earn.